तर नमस्कार मित्रांनो, आता सकाळपासून आत्ताशी उठलो जस्ट. रात्रीचे 7 वाजून 15 मिनटं झालेत आणि आता सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचा चहा, रात्रीचं जेवण आता एकच टाईम. नमस्कार, मी विचारलं दूध आहे का म्हणून, दूध नाही म्हणे. दूधसाठी विचारलं तुम्ही, दूधसाठी विचारलं तर दूध.
मला ऐकायला कमी येतो, तू काय बोलतो?
ते बाबाला थोडं बोलायचं आहे, दुधासाठी बोललो तो त्यांना.
म्हणजे काय?
बोलतो त्यांना. तर दुधात सांगितलं त्यांना. मग सकाळपासून काय भूक नाही, काय नाही. अहो तर असं असं कसं झालं काय माहिती, पिवळा पिवळा वाटलं सगळा. पावडर लावून झाला असेल तर काय सांगता येत नाही. आवाज पण थोडा आता खुल्ला खुल्ला वाटायला एकदम, म्हणजे मोकळा मोकळा वाटलं. आता जाऊ मस्त जेवण करूया. सकाळपासून जेवलंच नाही, नाश्ता नाही, चहा नाही, झोपेल होतो डायरेक्ट. सकाळपासून झोपेल होतो आणि कुठाचं नाव नाही घेतलं रात, कारण 2 दिवस हा प्रवास केला मी, 2 दिवस प्रवास केला तर झोप नाही भेटली. रात्री प्रवास केला आणि दिवसा पण थोडा झोपलो नाही दिवसा पण. मग रात्री गाडी जागा भेटली, पण मग झोपायला जागा नाही भेटली, झोप नाही झाली एवढी बरोबर, तर झोपलो नाही. मग आता सकाळी 5ला रूमवर आलो होतो, तर रूमवर आलो होतो, मस्त झोप घेतली जरा. जवळपास 3 वाजता उठलो होतो दुपारी, 3 वाजता उठलो, परत बाथरूम बिथरूम करून आलो, परत घेतलं झोपून. झोप आवरत नव्हती, झोप घेतली. मग परत फ्रेश झालो, आंघोळ बिंघोळ केली मस्त. आता चाललो जेवण करायला, जेवण मी करतो. चला जेवण दाखवतो तुम्हाला. आज आज नॉनव्हेज नाही खायचं, आज आज खायचं व्हेज. चिकन खाऊ खाऊ फार बोर झालो होता, आता व्हेज खाऊ मस्त थोडंफार. आपण मित्रांनो हॉटेलमध्ये आलतो आणि ऑर्डर करतो जेवण काय करतो कळेना. हे चिकनचं आहे डायरेक्ट, पण व्हेज पण याच्यात. तर व्हेजमध्ये मागवतो आता मी एक मस्त बैंगन मसाला एक.
एक बैंगन मसाला.
क्या ना?
बैंगन मसाला रोटी आहे या परोठा आहे? ते पाहतोय आता काय त्याला सांगितलं आहे. बैंगन नाही आहे त्याच्याकडे, तर दाल तडका आणि तंदूर रोटी आणि राईस, जिरा राईस सांगितलं आहे का. खाऊया आता. व्हेज नॉनव्हेज खाऊ खूप फार हे जातो मी, तर चला व्हेज खाऊया काहीतरी, आहे का नाही? व्हेज व्हेज मस्त असते. कंपल्सरी नॉनव्हेज खायला म्हणजे कंटाळा येते, आहे का नाही? त्याच्याकरता मला आज व्हेजच खाऊ. चला, लावलं ताट आता. कांदा, लिंबू. लिंबू खराब आहे भावाचं, पण हे ठीक आहे, चांगलं आहे. कांदा चांगला आहे, प्लेट पण स्वच्छ आहे, हे पण आहे, आहे का नाही? ऑर्डर दिल्यानंतर मस्त वाटतं एकदम. आणि हॉटेलमध्ये जेवायचं म्हणलं विषय नाही. मी आता लय दिवस झाले हॉटेलमध्ये होतो, एक महिना कंपल्सरी हॉटेलमध्ये होतो. आणि एका महिन्यामध्ये जवळपास मी 2 का 3 वेळा जवळपास व्हेज खाल्ला असेल. बाकीचं चिकन आणि अंडे रेग्युलर खातो. आणि म्हणजे जवळपास राईस प्लेट पण खात असतो मी नॉनव्हेजची आणि व्हेजची पण. मला व्हेज पण आवडतं जास्त. व्हेजमध्ये भाजी मस्त असली का मग व्हेज घेत असतो राईस प्लेट. मग तिच्यात टाकून काही बनवतात, नाही आवडत. त्याच्यापेक्षा नॉनव्हेज पण मस्त असतं खायला, ताकद येते. आणि व्हेज पण मस्त असते. व्हेजनं पण अंगात प्रोटीन, व्हिटॅमिन काय जे असतं ना, सगळं येतं अंगात. आलं आपलं आता. चांगलं वाढ घाण मस्त वाढलं ना. दाल तडका नाही तांदूळ गेला. रोटी घेतला आणि दाल तडका घेतला. काका पाहत होता मागून, कोण होतं काय माहिती. चला, करतो स्टार्ट. मस्त आहे, थोडं मीठ कमी आहे. टेस्ट मस्त आहे एकदम, कडक आहे. थोडी नॉर्मल तिखट पण आहे. लिंबू पिवळा त्याच्यात मस्त, सोबत कांदा आहे. थोडी पतली, दाल तडका थोडा पतला आहे. पाहिजे. काय नाही. तुम्ही पण जेवायला या. सगळे मिळून खाऊया. चालू या काय ऑर्डर सोबत जेवायला वाटल्यावर ऑर्डर करू कष्ट करू या खायला.